नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सूचनेनुसार आरोग्य सेवांच्या विस्तारासाठी चंदगडच्या ग्रामीण रुग्णालयात चंदगड शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आज भेट देऊन पाहणी केली. या ठिकाणी डायलिसिसची सेवा सुरू करण्याबाबत उपस्थित आरोग्य अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा केली. यासंबंधी मंत्री आबिटकर यांच्याकडे मागणी करणार असल्याचं शिवसेनेचे प्रताप उर्फ पिनू पाटील यांनी सांगितलं. यावेळी तालुका अध्यक्ष कल्लाप्पा निवंगिरे, बाळासाहेब हळदणकर, बाबू नेसरकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी पिनू पाटील. अ, आज आम्ही या ठिकाणी चंदगड ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. परवा आमची पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक झाली. जिल्हाप्रमुख विजयदादा बलगुडे यांच्या अ, आदेशावरून आम्ही आज चंदगड ग्रामीण रुग्णालयातील आरोग्यसेवा आणि आरोग्यसेवांचा विस्तार करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आज या ठिकाणी भेट दिली. चंदगडला डायलिसिसचं युनिट व्हावं या अ, मागणीसाठी आम्ही बरेच दिवस पालकमंत्र्यांच्याकडे हट्ट धरला होता आणि तो हट्ट पूर्ण करण्यासाठी अ, आम्हा शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम आज पालकमंत्र्यांच्या माध्यमातून होत आहे. आणि त्या संदर्भात डायलिसिस युनिट ज्या ठिकाणी लागणार आहे त्या युनिटच्या अ, अ, संभाव्य रचनेसंदर्भात आम्ही या ठिकाणी पाहणी केली. तर अ, इथले डॉक्टर्स आणि अ, स्टाफशी सुद्धा या गोष्टीवर आम्ही चर्चा केली. लवकरात लवकर या ठिकाणी अ, आदरणीय पालकमंत्री अ, प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांच्या माध्यमातून या अ, डायलिसिस सेंटरचा लोकार्पण सोहळा आणि लवकरात लवकर चंदगडकरांसाठी डायलिसिस सुविधा उपलब्ध करून देण्याच्या माध्यमातून आज आम्ही अ, या ठिकाणी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आदरणीय अ, हळदणकर साहेब, आमचे उपजिल्हा प्रमुख अ, बाबू नेसरकर, तालुकाध्यक्ष अ, कल्लाप्पाण्णा निवगिरे या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी आम्ही आज भेट दिली. अ, खरोखर चंदगडकरांना सांगण्याला आम्हाला आनंद होईल की या ठिकाणी त्यांच्याकडे पुरेशी जागाही उपलब्ध आहे आणि लवकरात लवकर आदरणीय पालकमंत्री साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली आणि विजयदादा बलुगडे जिल्हाध्यक्षांच्या अ, आदेशावरून आम्हाला या ठिकाणी अ, जे काही अ, डायलिसिसचं युनिट मिळणार आहे त्याची अ, कार्यतत्परपणे आम्ही अ, शिवसैनिक फॉलोअप घेत आहोत आणि लवकरात लवकर चंदगडकरांसाठी त्याचं लोकार्पण करण्यात येईल असे आश्वासन मी या ठिकाणी बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.